इयत्ता चौथी, परिसर अभ्यास भाग 2, शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र स्वाध्याय. वर्गकार्य, योग्य जोड्या लावा. 1. अहमदनगरचा सुलतान. उत्तर निजामशाह. 2. उत्तरेतील मुघल. उत्तर सम्राट अकबर. 3. विजापूरचा सुलतान. उत्तर आदिलशाह. 4. विजयनगरचा सम्राट. उत्तर कृष्णदेवराय. प्रश्न पहिला, वेगळा शब्द ओळखा. 1. स्वराज्य, गुलामगिरी, स्वातंत्र्य. उत्तर गुलामगिरी. 2. रयत, प्रजा, राजा. उत्तर राजा. प्रश्न दुसरा, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. 1. शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ टिंबटिंब युगाचा होता. उत्तर मध्य. 2. शिवाजी महाराजांनी टिंबटिंब स्वराज्य निर्माण केले. उत्तर महाराष्ट्रात. प्रश्नमालिका. खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणाऱ्या राजांची नावे लिहा. उत्तर, प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणाऱ्या राजांची नावे खालीलप्रमाणे आहेत. 1. मुघल सम्राट अकबर व विजयनगरचा कृष्णदेवराय. 2. शिवाजी महाराजांनी कोणते कार्य हाती घेतले? उत्तर, शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापण्याचे पवित्र कार्य हाती घेतले. 3. शिवाजी महाराजांनी कोणाशी झुंज दिली? उत्तर, रयतेवर अन्याय करणाऱ्या आदिलशाही व मुघलशाही या सत्तांशी शिवाजी महाराजांनी झुंज दिली.
4. महाराष्ट्रातील बराचसा भाग कोणत्या दोन सुलतानांनी वाटून घेतला होता? उत्तर, महाराष्ट्रातील बराचसा भाग अहमदनगरचा निजामशहा व विजापूरचा आदिलशहा या दोन सुलतानांनी वाटून घेतला होता. छोटी चाचणी. चूक की बरोबर ते लिहा. निजामशहा व आदिलशहा हे राजे मनाने उदार होते. उत्तर चूक. 2. संतांनी केलेल्या कामगिरीचा शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेच्या कामी उपयोग झाला. उत्तर बरोबर.